आपण सर्वजण उतार वयात आनंदात राहता यावं यासाठी पैशांची अडचण भासू नये यासाठी आर्थिक नियोजन करत असतो. खरं तर जोपर्यंत आपण तरुण असतो तोवर काबाड कष्ट करून आपले आयुष्य आनंदात घालवत असतो, पण उतार वयात कोणालाच काम करता येणे शक्य नसते. त्यामुळे निवृत्तीनंतरच्या आयुष्यासाठी उत्तम आर्थिक नियोजन असणे आवश्यक आहे. जर तुम्ही सुरुवातीपासूनच थोडे थोडे पैसे गुंतवले किंवा एक रकमी मोठी गुंतवणूक केली तर तुम्ही निवृत्तीनंतर मोठा फंड तयार करू शकता. तुम्ही SIP मध्ये गुंतवणूक केल्यास तुम्हाला चक्रवाढ व्याजाचा फायदा मिळणार आहे आणि यामुळे तुमची गुंतवणूक कालांतराने वाढणार आहे. अवघ्या काही लाखांची गुंतवणूक केल्यास तुम्ही एका ठराविक कालावधीनंतर कोट्यावधी रुपयांचा फंड तयार करू शकता. दरम्यान आज आपण 6 लाख रुपयांची गुंतवणूक केल्यास गुंतवणूकदारांना कशा पद्धतीनं 1 कोटी 80 लाख रुपये मिळू शकतात याबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघताय Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. मंडळी, तुम्हाला कोट्यावधींचा रिटायरमेंट फंड हवा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करणे गरजेचे आहे. सेवानिवृत्तीच्या निधीसाठी म्हणजेच रिटायरमेंट फंडसाठी तुम्हाला लहान वयातच गुंतवणूक सुरू करणे नेहमीच चांगले असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीने मासिक 5,000 रुपयांची SIP सुरू केली आणि त्यावर 12% वार्षिक परतावा मिळवला तर तो अंदाजे 35 वर्षात 35.25 कोटी रुपयांचा निधी तयार करू शकतो. महत्त्वाचे म्हणजे या कालावधीत गुंतवणूकदाराची गुंतवणूक केवळ 21 लाख रुपये असेल. त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीने 5 लाख रुपयांची एक रकमी गुंतवणूक केली आणि त्यावर 12% वार्षिक परतावा मिळवला तर तो 30 वर्षात अंदाजे 1,49,79,961 रुपयांचा फंड तयार करू शकतो. 6 लाखांची गुंतवणूक केल्यास 10 वर्षात किती परतावा मिळणार? जर एखाद्या गुंतवणूकदाराने म्युच्युअल फंडमध्ये लमसम 6 लाख रुपये गुंतवले आणि 12% दराने त्याला परतावा मिळाला तर 10 वर्षात या गुंतवणुकीवर गुंतवणूकदाराला 12,63,509 रुपये एवढा परतावा मिळणार आहे. म्हणजेच या काळात गुंतवणूकदाराला 18,63,509 रुपये मिळणार आहेत. 6 लाखांची गुंतवणूक केल्यास 20 वर्षात किती परतावा मिळणार? 6 लाखांची गुंतवणूक केल्यास 12% दराने 20 वर्षात 51,87,776 रुपये एवढा रिटर्न मिळणार आहे. म्हणजेच या काळात गुंतवणूकदाराला एकूण 57,87,776 रुपये मिळतील. 6 लाखाची गुंतवणूक केल्यास 30 वर्षात किती परतावा मिळणार? गुंतवणूकदाराने 6 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर 30 वर्षात अंदाजे भांडवली नफा 1,73,75,953 रुपये पर्यंत पोहोचेल आणि अंदाजे कॉर्पस 1,79,75,953 रुपये इतके राहील. येथे आपण पाहतोय की दर 10 वर्षांनी कॉर्पस फारच वेगाने वाढत आहे. चक्रवाढ व्याज लागू असल्याने गुंतवणूकदारांना लॉंग टर्ममध्ये जास्तीचा परतावा मिळताना दिसतोय. त्यामुळे निवृत्तीनंतर जर तुम्हाला मोठा फंड हवा असेल तर लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करणे आवश्यक आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर. तोपर्यंत सप्रेम नमस्कार.